आपण मागील वर्षात आपण काय शिकलो यावर आपण आत्मचिंतन करतो. याविषयी कल्याणी आपले मत मांडणार आहे.
नमस्कार, मी कल्याणी. शाळेच्या पहिल्या दिवशी आपण रडतो कारण की त्या दिवशी आपल्याला शाळा नको असते. शाळेच्या पहिल्या दिवशी आपण रडतो कारण की त्या दिवशी आपल्याला शाळा नको असते. पण शेवटचा दिवस येतो ना तेव्हा आपण रडतो कारण की त्या दिवशी आपल्याला शाळा हवी असते, कारण की त्या दिवशी आपल्याला शाळा हवी असते. मित्रांनो, मी आज सहावीत आहे. मला आनंद होत आहे की मी आता मोठी झाले. पण जेव्हा मी पहिलीत होते ना तेव्हा केवढं छान होतं ना. तेव्हा आम्ही प्रत्येक पावलावर फक्त काही ना काही खेळत राहायचो आणि मजा मस्ती करत राहायचो. आम्ही जेव्हा पहिलीत गेले, मी जेव्हा पहिलीत गेले, आईचा हात सोडून शाळेत पोचले तेव्हा मला ती शाळा माझी आई वाटली, कारण की त्या शाळेमध्ये आज 6 वर्ष झाले की त्या शाळेमध्ये मी शिकत आहे. मित्रांनो, या शाळेमध्ये नाही तर फक्त आमच्या वर्गामध्ये आमच्या सरांनी अशा अनेक खेळणी आणल्या की ज्यामुळे आम्ही सरांना मित्र मानू. सरांनी तसं खूप काही केलं. आमच्या हाताचे ठसे उमटविले, आमच्यासाठी फायला आणली, अनेक खेळणी आणली आणि आमच्या वर्गामध्ये पूर्ण पहिलीतच नाही तर अंगणवाडी जशी असते ना तसा हा आमचा वर्ग झाला होता. त्यानंतर जेव्हा मी पुढे पुढे होत गेले तेव्हा आमच्या वर्गातील स्वातीने म्हटलं की गुरुजी, आपण खूप खेळलो पण आपण शिकायचं कधी? तेव्हा आमच्या गुरुजींनी आम्हाला शिकवायला सुरुवात केली आणि आम्ही लवकरच पाढे पाठ करू लागलो, प्रत्येक अंक लिहू लागलो आणि आमचे अक्षर पण छान येऊ लागले. हे बघून आमच्या सरांना फार आनंद झाला आणि त्यांचा आनंद म्हणजेच आमचा आनंद. त्यानंतर आम्ही जेव्हा दुसरीत गेलो तेव्हा कोरोनाचा काळ आला, म्हणजेच आला हा मोठा काळ की ज्यामध्ये आम्ही सर्व विसरून गेलो. आमच्या सरांची मेहनत पूर्ण वाया गेली. तेव्हा आम्हाला फार वाईट वाटलं कारण की आम्ही सगळं काही विसरून गेलो. सरांनी जे काही शिकवलं होतं ते सगळं. मग सरांनी पुन्हा पुन्हा प्रयत्न केला आणि आम्ही पुन्हा पुढे आलो. तसंच जेव्हा आम्ही पहिलीत होतो तसंच आमचे सर आता पण आम्हाला वागवतात. एकदम आईच्या प्रेम, जसं आई आपल्याला प्रेम करते ना तसं आम्हाला वागवतात. आमची आई समजावी, आई नव्हे तर देव समजावा आमचा तो, कारण की त्यांनी आम्हाला प्रत्येक पावलावर खूप साथ दिली. त्यानंतर तिसरीत, चौथीत, पाचवीत आणि आता सहावीत त्यांनी प्रत्येक पावलावर आमची साथ दिली. आम्हाला आमच्या सरांनी इंग्रजीचे 12ही टेन्स समजावून सांगितलं आणि त्याचमुळे आज आम्ही तुम्हाला सुद्धा इंग्रजीचे 12ही टेन्स समजावून सांगू शकलो. मित्रांनो, फक्त तेच नाही तर नाटकात कसं काम करावं, परिपाठामध्ये कसं बोलावं, जर आपल्याला एखादा विषय मांडायचा असेल तर तेव्हा कसं बोलावं, एखाद्या विषयाची माहिती कशी द्यावी, ह्याविषयी सुद्धा माहिती आमच्या सरांनी दिली. आम्ही आतापर्यंत 2 नाटक केले, एक तर आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर आणि आमच्या वर्गातील एक सहावीत मला बाजारात जायचं बाई हा एक पाठ आहे म्हणजे नाटक आहे, त्यावर सुद्धा आम्ही तो सुद्धा आम्ही नाटक केलं आणि फक्त त्यामध्ये आमच्या सरांची साथ होती, म्हणूनच तो एवढं छान झाला. मला आज फार आनंद होत आहे की आमचे सर आज आमच्यासोबत आहेत. फक्त सर नाही तर माझे सर्व मित्र आमच्यासोबत आहेत. आणि मला असं वाटतं, जर मी सातवीत गेले तर त्यापुढे मला दुसऱ्या शाळेत तर जावंच लागेल. म्हणून मला असं वाटतं की मी शाळा सोडून कधीच जाऊ नये, कारण की या शाळेने जेवढं मला आनंद दिला, जेवढी प्रेरणा दिली, ती मी शब्दात मांडू शकत नाही. धन्यवाद.